श्रोते हो नमस्कार. साद संवादच्या आजच्या अंकात आपण भेटणार आहोत चेतन कोळी यांना. चेतन नमस्कार.
नमस्कार.
चेतन कोळी हे मराठी प्रकाशन क्षेत्रामध्ये अनुवादक, संपादक आणि प्रकाशक म्हणून काम करतायत. शिवचरित्राचे ते अभ्यासक आहेत आणि शिवजागर या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रभर ते व्याख्यानं देत असतात. चेतन कोळी यांना आज आकाशवाणीत बोलवण्याचं निमित्तही विशेष आहे. सहा जून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. या सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि चेतन कोळी यांनी डॉक्टर सदानंद मोरे यांच्यासोबत संपादित केलेला शिवराज्याभिषेक हे पुस्तकही प्रकाशित झालेलं आहे. त्यानिमित्त चेतन आज मुद्दामून तुम्हाला बोलवलंय आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
हो,
दैदिप्यमान त्याग, अतुलनीय असंच शौर्य, रयतेचा पिता, विज्ञाननिष्ठ, प्रजाहित दक्ष, सर्वधर्म समभाव, परधर्म सहिष्णू असलेला प्रगल्भ असा प्रशासक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे किती पैलू सांगावेत. छत्रपती शिवाजी महाराज ही व्यक्ती नव्हे तर विचारसरणी आहे असं म्हटलं जातं, ज्याची आठवण आणि गरज आजही आहेच. मला वाटतं याच्यातच साडेतीनशे वर्षानंतरही, म्हणजे राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष झाल्यानंतरही महाराजांची आठवण आपल्याला पदोपदी पावलोपावली येत असते.
अगदीच. अगदी खरं आहे.
चेतन, एकूण शिवचरित्राचा विचार करता राज्याभिषेक या घटनेकडे तुम्ही अभ्यासक म्हणून कसं पाहता?
हा तुम्ही अगदी पहिलाच नेमका प्रश्न विचारलाय. अ, तुम्ही आत्ता जे म्हणालात की शिवाजी महाराज ही केवळ एक व्यक्ती नाही आहे, तर तो एक विचार आहे. आणि मला तेच वाटतंय की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराज हे बत्तीस मणांच्या सोनेरी सिंहासनावर विराजमान झाले. पण खरं तर आज साडेतीनशे वर्ष होऊन गेली, मला वाटते ते आपल्या सगळ्यांच्या हृदय सिंहासनावरती विराजमान आहेत.
हम्म, वा.
याचं कारण असं आहे की शिवचरित्रामध्ये अनेक घटना आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम इतका अचाट आणि अफाट आहे, पण दुर्दैवानं अफजल खानाच्या पोटापासून ते शाहिस्ते खानाच्या बोटापर्यंतच आपण महाराजांना बंदिस्त किंवा मर्यादित केलंय की काय, अशी खंत मला एक अभ्यासक म्हणून कायमच वाटत आलेली आहे.
किंवा शालेय वयात जे शिकलो त्याच्या पुढे आपण शिवाजी महाराजांना जाणून घ्यायचा प्रयत्न केला नाही का काय असं वाटतं. हम्म.
अगदीच, अगदीच. आणि फक्त एक पराक्रमी राजा किंवा एक धर्मरक्षक रक्षण करणारा एक पराक्रमी राजा इतकीच त्यांची प्रतिमा आपल्या पुढं आणली गेली असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याही पलीकडे जाऊन छत्रपती शिवरायांनी इतिहासाच्या प्रवाहालाच नवीन आणि वेगळं वळण दिलेलं आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं.
हम्म. हम्म.
आता आम्ही जो ग्रंथ संपादित केला शिवराज्याभिषेक भारताच्या इतिहासातील असामान्य घटना, तर त्या ग्रंथाच्या उपशीर्षकात हे जे काही वर्णन आलंय की असामान्य घटना, तर ती असामान्य घटना काय आहे?
हम्म. हम्म.
कारण इतिहासामध्ये मी जसं म्हणालो की घटना अनेक असतात, घटिता अनेक असतात. काही घटना या सुवर्ण अक्षरांनी लिहिल्या गेलेल्या असतात, काही घटना या काळ्या शाईनं लिहाव्या लागतात.
पण काही घटना अशा असतात की त्या इतिहासाचा प्रवाहच बदलतात.
हं.
म्हणजे काय, तर आपण जर इतिहासाला नदीची उपमा दिली तर भारताच्या इतिहासाची ही नदी ही सुरुवातीलाच उत्तरेपासून दक्षिणेकडे वाहत होती. म्हणजे जी काही परकीय आक्रमणं, इस्लामिक आक्रमणं आपल्या भूमीमध्ये होत होती, तर ही सगळी आक्रमणं उत्तरेकडून व्हायची आणि मग दक्षिणेपर्यंत ती आक्रमणं सुरू झाली होती.
हं.
तर छत्रपती शिवरायांनी नेमकं काय केलं, तर उत्तरेकडच्या या सगळ्या आक्रमणांना त्यांनी तलवारीच्या पातीवरती रोखून धरलं. नुसतंच रोखून धरलं नाही तर परतवून लावलं, पुन्हा दक्षिणेकडून उत्तरेकडे परतवून लावलं. आणि म्हणून एका अर्थानं या पराक्रमावर शिक्कामोर्तब करणारी जर कुठली घटना असेल तर ती शिवराज्याभिषेकाची घटना होती.
वा.
कारण या दिवसापासूनच महाराज हे छत्रपती झाले.
हं.
क्षत्रिय कुलावतंस हे नामाभिधान ते त्यांना शोभून दिसू लागलं.
हं.
स्वतःची नाणी स्वराज्याची त्यांनी पाडली. म्हणजे स्वतंत्र नाणी पाडणं म्हणजे काय असतं, तर ते राज्याचं एक व्यवच्छेदक लक्षण असतं.
हं.
स्वतंत्र राज्याची ते एक प्रकारची घोषणा असते.
हं.
म्हणजे इंग्रजांनी जेव्हा महाराजांना विनंती केली की आम्ही आमची स्वतंत्र नाणी या प्रदेशामध्ये वापरू वापरू शकतो का, तर त्यावेळी त्यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की हे माझं स्वराज्य आहे आणि या स्वराज्यामध्ये फक्त आमचीच नाणी चालतील.
हं. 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 हं, हं.
म्हणजेच काय, तर हे जे काही स्वराज्य आहे हे कुठलंही कुणाचंही मांडलिकत्व स्वीकारलेलं स्वराज्य नाही, हे माझं स्वराज्य आहे. रयत इथली राजा आहे, मी त्यांचा लोकप्रतिनिधी आहे आणि माझं हे स्वराज्य कुठल्याही मुघली सुव्याचा भाग नाही आहे.
हं.
हे स्वतंत्र, हे सार्वभौम आणि हे स्वाभिमानी राज्य आहे, असा संदेश देणारी घटना जर कुठली असेल तर ती राज्याभिषेकाची घटना होती.
वा, फार महत्वाची आणि आज साडेतीनशे वर्ष झाल्यानंतरही आपल्याला त्याच्याबद्दल बोलावंसं वाटतं. आपल्या दृष्टीने त्याचं महत्त्व किती आहे.
अगदीच
पण नेहमीच असं म्हटलं जातं की कुठलाही इतिहास समजून घेत असताना त्याचा काळाचा संदर्भ कधी विसरू नये. तर हा काळाचा संदर्भ कसा तुम्हाला महत्त्वाचा वाटतो एक अभ्यासक म्हणून, आणि राज्याभिषेक करण्यामागची महाराजांची भूमिका काय होती ते सांगितलं तर ऐकायला आवडेल.
बरोबर. अगदी. काळाचा संदर्भ हा तर इतिहासामध्ये प्रामुख्याने विचारात घ्यावाच लागतो. आपण जर त्या काळाचा विचार केला तर प्रामुख्यानं परकीय आक्रमणं, त्यातही प्रामुख्यानं विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि अर्थातच दिल्लीचा सम्राट औरंगजेब त्याची मुघलशाही.
हं. हं.
तर या सर्व परकीय आक्रमणांच्या वरवंट्याखाली आपल्या इथला जो सामान्य शेतकरी आहे तो दबला गेला होता, पिचला गेला होता.
हं.
म्हणजे आपण कायम दोन शब्द वापरतो की आसमानी आणि सुलतानी संकट. तर या संकटाखाली इथला हा शेतकरी राजा नागवला गेला होता आणि उत्तरेमध्ये शहाजहान राज्य करत होता.
हं.
तेव्हा त्याला आपल्या तीन भावांचा बंदोबस्त करायचा होता. हा फार मोठा इतिहासाचा एक व्यापक भाग आहे खरं तर. तर औरंगजेब अखेर या तीन भावांचा बंदोबस्त करून दिल्लीच्या तख्तावरती बसला आणि मुघलांचं साम्राज्य हे इतकं पसरत होतं, म्हणजे आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की मुघलांचं साम्राज्य हे फक्त आपल्याच भागात होतं की काय, पण असं मुळीच नाहीये.
हं.
अगदी काबूल कंदाहारपर्यंत मुघलांचं साम्राज्य त्यांच्या मुघली सुभ्याचा तो आधी भाग होता. आणि आता जो सम्राट औरंगजेब होता त्याची महत्वाकांक्षा अशी होती की आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या खाली म्हणजे दख्खनचा प्रांत जो त्या काळचा होता, दख्खनच्या प्रांतामध्ये दक्षिणेपर्यंत आपण असं म्हणूया, या आपल्या साम्राज्याचा विस्तार आपल्याला करायचा आहे.
हं. हं.
तेव्हा तीन अडथळे प्रामुख्यानं त्याच्यासमोर होते.
हं.
पहिला होता विजापूरची आदिलशाही, दुसरा होता अडथळा गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि तिसरा या दोन्ही शाह्यांच्या तुलनेनं तसा किरकोळ मानला गेलेला, म्हणजे घोडदळ असेल, पायदळ असेल, संसाधनं असतील वेगवेगळी, अगदीच संख्यात्मकदृष्ट्या.
हं. संख्यात्मकदृष्ट्या. हं.
हा तुम्ही अतिशय योग्य शब्द वापरला, संख्यात्मकदृष्ट्या.
हं.
म्हणजे त्या संख्येचा जर विचार केला तर तो तसा तुलनेनं किरकोळ ती शक्ती वाटत होती आणि ती होती मराठ्यांची शक्ती.
हं. हं.
पण औरंगजेबाला या अन्य शाह्यांपेक्षा जर कोण अडलं असेल, नडलं असेल आणि पुरून उरलं असेल अक्षरशः, तर ते फक्त आणि फक्त मराठे होते.
हं. हं.
छत्रपती शिवराय यांचं जेव्हा निर्वाण झालं, त्यांचा जेव्हा मृत्यू झाला, तेव्हा त्यानंतरही नऊ ते दहा वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी हे कडवं आव्हान उभं केलं होतं. धनाजी संताजीचा जो काही पराक्रम आहे तो आपण सर्वजण जाणतो, तो सगळा इतिहास आपण जाणतो.
हं.
आणि त्याही वेळी संभाजी महाराजांच्या नंतरही ताराराणीनं हे साम्राज्य टिकून ठेवलं होतं.
बरोबर.
म्हणजे ताराराणींच्या समकालीन एका कवीनंही असं लिहिलंय की दिल्ली झाली दीनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली.
हं. हं. बरं.
किती सुंदर शब्दात त्यांनी हे वर्णन केलंय.
हं.
जो औरंगजेब स्वतःला सम्राट समजत होता, दिल्लीपती दिल्लीश्वर समजत होता, त्या औरंगजेबाला त्याच्या नाकी नऊ आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एका त्या स्त्री, त्या महिलेनं केलं, त्या लढवय्यांनं केलं.
हं.
आणि हे एकूणात जर विचार केला तर मराठ्यांनी हा औरंगजेबाचा जो अश्व आहे तो रोखला होता तिथे. तर ही सगळी सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष चाललेली झुंज होती.
हं.
म्हणजे औरंगजेबाला या मराठी मातीमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झुंजावं लागलं, स्वतःखाली इथं उतरावं लागलं.
हं.
इतका हा अचाट आणि अफाट मराठ्यांचा पराक्रम आहे. आणि या सगळ्या मराठ्यांच्या रणसंग्रामाची जी गौरवशाली परंपरा आहे त्याची मूळ प्रेरणा जर कुठे असेल तर ती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात आहे.
बरं.
कारण राज्याभिषेक करून महाराजांनी हेच सिद्ध केलं, याचीच घोषणा केली की रयत, अठरा पगड जातीची रयत हीच राजा आहे, मी त्यांचं लोकप्रतिनिधी आहे आणि तुम्हाला माझ्या या साम्राज्याकडे वाकड्या नजरेनं आता पाहता येणार नाही.
हं.
त्याची अधिकृत घोषणा म्हणजे शिवराज्याभिषेक होता.
हं. बरोबर. भारतभरात किंवा भारताबाहेरही घोषणा पोचली, त्याच्यामुळे त्यांना स्थान त्यांचं अधोरेखितही झालं या घटनेनी, असं म्हणूया.
अगदी खरं आहे.
हं.
म्हणजे त्र्यंबक शेजवलकरांसारखे अभ्यासक आहेत तेही असं म्हणतात की छत्रपती शिवराय हे फक्त राष्ट्रीय स्तरावरच नेतृत्व नव्हतं, तर जागतिक पातळीवर सुद्धा शिवरायांच्या या कर्तबगारीचा, त्यांच्या विचारांचा, मला हा विचार हा शब्द खूप महत्त्वाचा वाटतो की शिवरायांचा जो विचार होता म्हणजे चिवी वैद्यांसारखे इतिहासकार असं म्हणतात की छत्रपतींचं राज्य हे काही भोसले घराण्याचं राज्य नव्हतं, हे काही मराठा क्षत्रियांचं राज्य नव्हतं, ते इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं राज्य होतं आणि महाराज हे त्या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी होते.
हं. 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 हं.
पण खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण छत्रपती शिवराय होते.
हं. हं.
मग राज्याभिषेकाची गरज का होती?
हं.
तर सगळं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं महत्त्वाची जी प्रेरणा होती या घटनेमागची ती होती की छत्रपती शिवरायांना औरंगजेबाला थेट आव्हान द्यायचं होतं. त्या काळात दिल्लीचा जो पती होता, अधिपती होता, तो औरंगजेब होता. त्यामुळे औरंगजेब हाच आपला राजा आहे ही इथल्या सर्वसामान्य जनतेची धारणा होती, गुलामगिरीची मानसिकता होती.
अच्छा. हं.
छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला म्हणजे नेमकं काय केलं?
हं.
या गुलामगिरीच्या मानसिकतेलाच सगळ्यात मोठा सुरुंग लावला आणि हा थेट संदेश दिला औरंगजेबाला की माझं हे जे साम्राज्य आहे हे आकाराने किंवा संख्येने टिचभर जरी असलं तरी तुझ्या मुघली सुभ्याचा ते भाग नाही, ते स्वतंत्र आहे, ते सॉव्हेरियन आहे, सार्वभौम आहे आणि ते स्वाभिमानी आहे.
हं. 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 बरोबर.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं आव्हान त्यातलं होतं की औरंगजेबाला आव्हान देणं ही प्रेरणा राज्याभिषेकाची होती.
हं. हं. हं.
दुसरी महत्त्वाची प्रेरणा मला अशी वाटते की त्या काळामध्ये शिवरायांच्या समकालीन इथे काही मराठा सरदार होते, काही छोटे मोठे मराठा सरदार होते.
हं. हं.
सरदारांची जी मानसिकता होती ती विजापूरच्या आदिलशाहीशी किंवा कुतुबशाहीशी त्यांच्याशी त्यांची निष्ठा, ते एकनिष्ठ होते.
हं.
त्यांची निष्ठा इथल्या जनतेप्रती नव्हती, त्यांची निष्ठा ही त्या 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 शाह्यांशी होती.
हं. बरोबर.
छत्रपती शिवरायांना ते राजा म्हणायला तयारच नव्हते. महाराजांनी ज्यावेळी राज्याभिषेक स्वतःचा करवून घेतला पंडित गागाभट्टांच्या करवी, तेव्हा काय झालं, इथल्या सर्वसामान्य जनतेची निष्ठा शिवरायांच्या चरणी एकनिष्ठ झाली.
हं.
आणि मग या मराठा सरदारांना कळून चुकलं की आता शिवराय हे विजापूरचा आदिलशहा किंवा निजामशहा किंवा कुतुबशहा यांच्या स्तरावरचे एक स्वतंत्र राजे झालेले आहेत.
हं.
म्हणजे उद्या कुठल्याही एखाद्या अशा राजाला शिवरायांशी काही वाटाघाटी करण्याची, काही शिष्टाई करण्याची वेळ आली तर त्या एकाच स्तरावरून त्या निजामशहाला, आदिलशहाला महाराजांशी बोलावं लागणार आहे.
हं.
आणि तसं कुतुबशहाचं एक पत्र आहे, त्या पत्रामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येतं की कुतुबशहा हा आपल्या स्तरावरूनच शिवरायांशी संवाद साधतोय.
हं.
याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे राज्याभिषेक.
हं.
तिसरी मला महत्त्वाची प्रेरणा, अगदी अगदी, आणि याला अतिशय सुंदर शब्द आहे राजकीय अधिमान्यता.
मान्यता मिळाली त्यांच्या राज्याला या. हं. हं.
म्हणजे डॉक्टर अशोक चौसाळकर सरांसारखे एक अभ्यासक असं म्हणतात की शिवरायांच्या या राज्याभिषेकाला राज्याभिषेकामुळं छत्रपतींना एक राजकीय अधिमान्यता मिळाली आणि ही अधिमान्यता जनतेपर्यंत झिरपत गेली.
हं. हं. बरोबर.
आता तो वैदिक पद्धतीनं केलेला जो राज्याभिषेक होता तर त्या धर्माचं सुद्धा खूप महत्त्व आहे.
हं.
म्हणजे त्या काळामध्ये जनतेवरती, जनमानसावरती सगळ्यात मोठा पगडा धर्माचा होता.
हं.
त्यामुळं वैदिक पद्धतीनं केलेला राज्याभिषेक, त्या राज्याभिषेकातून मिळालेली राजकीय अधिमान्यता आणि त्यातून ते अंकित झालेलं छत्रपतींचं स्वराज्य, स्वतंत्र असं राज्य.
हं.
पुढची एक प्रेरणा मला महत्त्वाची अशी वाटते की शिवरायांना या राज्याभिषेकामुळं न्यायदानाचे अधिकार सर्वस्वी त्यांच्या हातामध्ये आले.
हं.
राज्याभिषेकामुळं काय झालं तर तो राजदंड महाराजांच्या हाती आला, म्हणजे न्यायदानाचा अधिकार महाराजांच्या हाती आला.
हं. बरोबर. आणि इतर प्रजेला ते बंधनकारक होतं.
अगदीच प्रजेला ते बंधनकारक होतं.
हं.
प्रजेची निष्ठाच महाराजांच्या चरणी एकनिष्ठ झाल्यामुळं प्रजेनं ते मान्यही केलं.
हं. बरोबर.
आणि मला सगळ्यात महत्त्वाची प्रेरणा किंवा या राज्याभिषेकामुळे काय परिणाम झाला असं तुम्ही जे विचारलं, त्यात मला असं वाटतं की लोककल्याणकारी राज्याची मुहूर्तमेढ जर कुठल्या घटनेमुळे झाली असेल तर ती शिवराज्याभिषेकामुळे झाली.
हं. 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 वा.
जगाच्या पाठीवरती असा एकमेव राजा आहे ज्यानं राज्याभिषेक झाल्यानंतर पहिल्यांदा कुठलं कार्य केलं असेल तर शेतकऱ्यांच्या कल्याणाचा फतवा काढला, आदेश काढला.
हं.
पहा किती ग्रेट. म्हणजे आपण शिवरायांना फक्त पराक्रमी राजा म्हणून पाहतो, पण शिवराय हे तत्ववेत्तेच होते आणि त्यांच्या मागे जो काही विचार होता तो विचार आपण समजून घेतला पाहिजे.
हं.
म्हणजे इडापिडा टळो बळीचं राज्य येवो आपण पुस्तकामध्ये वाचतो फक्त, पण खऱ्या अर्थानं या मराठी मातीमध्ये बळीचं राज्य आणण्यासाठी तसा आदेश देणारा जर कुठला राज्य असेल, मी म्हणेन जगाच्या पाठीवरचा हा एकमेव राजा होता ज्यानं शेतकऱ्यांच्या कल्याणाचा असा आदेश काढला.
वा.
आणि आपण आज लोकशाही राज्यामध्ये आजही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, कांद्याचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल, आजही आपण रस्त्यावरची लढाई पाहतो.
हं. हं.
पण मला असं वाटतं की या सगळ्या चर्चांच्या पलीकडे जाऊन थेट आदेश, थेट कृती करणं आणि शेतकऱ्यांचं जगणं सुसह्य करणारा जर राजा कोण असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवराय होते.
हं. छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारीही नष्ट केली, वतनदारीची प्रथा नष्ट केली, त्याच्याबद्दल काही सांगाल?
अगदी खरं आहे.
हं.
आणि त्यामुळे समतेची स्थापना या समाजामध्ये झाली.
हं. हं.
आता समता हा जो शब्द आहे किंवा अगदी आपण स्वातंत्र्य हा शब्द वापरतो, आपण समता हा शब्द वापरतो, आपण बंधुता हा शब्द वापरतो, न्याय आणि सहिष्णुता हा शब्द आपण वापरतो.
हं. हं.
तर ही सगळी जी आधुनिक संवैधानिक मूल्य जी आहेत ना, त्या सगळ्यांची रुजवात कुठं झाली असेल तर ती शिवरायांच्या कर्तबगारीमध्ये, त्यांच्या पराक्रमामध्ये, त्यांच्या विचारामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवराज्याभिषेकाच्या विधीमध्ये या सगळ्याची रुजवात झाली.
हं.
की महाराजांचं हे राज्य रयतेचं होतं, ते समतेचं होतं, ते न्यायाचं होतं आणि त्या सगळ्याची पायाभरणी जर कुठली असेल तर ती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरची शिवराज्याभिषेकाची घटना आहे असं मला वाटतं.
हं. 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 वा. याचे राजकीय सांस्कृतिक परिणाम तर झालेच असतील, त्याच्याबद्दल तुम्ही आत्ता ओघामध्ये बोललात, पण असं काही वेगळं त्याच्याबद्दल सांगाल का?
हो, वेगळं मला नक्कीच तुम्ही एक महत्त्वाचा शब्द वापरलात, सांस्कृतिक.
हं.
राजकीय परिणामांची आपण आता चर्चा केलीच. संस्कृती म्हणजे संस्कृतीचा जेव्हा आपण विचार करतो किंवा सांस्कृतिक परिणामांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ओघानं आपल्याला भाषेचा विचार करावा लागतो.
हं. हं.
छत्रपती शिवरायांच्या या राज्याभिषेकाबद्दल इतिहासाचे भीष्माचार्य वासी बेंद्रे असं म्हणतात की राज्याभिषेकाचा जो विधी होता त्या विधीकडे तुम्ही फक्त पाहू नका, तर त्या विधीच्या मागची प्रेरणा काय होती ती प्रेरणा आपण लक्षात घेतली पाहिजे.
हं. हं. हं.
आणि ती प्रेरणा ही होती ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक उत्क्रांतीची बीज. किती सुंदर शब्द वापरलाय वासी बेंद्रेंनी की सांस्कृतिक उत्क्रांतीची बीज ही राज्याभिषेकाच्या विधीमध्ये प्रतिबिंबित झाल्याची आपल्याला पाहायला मिळतात.
बर.
हे वासी बेंद्रे म्हणतायत, इतिहासाचे भीष्माचार्य.
हं.
याचा अर्थ काय होतो तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा जर आपण विचार केला, अगदी आपल्याला बाराव्या अकराव्या बाराव्या शतकापर्यंत जावं लागतं.
हं.
म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीने केलेलं आक्रमण, इथल्या देवळांची झालेली तोडफोड, इथल्या संस्कृतीची झालेली पडझड आणि त्या धर्तीवरती देव, देश आणि धर्माचा होत असलेला ऱ्हास याचा जर आपण अख्खा जो इतिहासाचा पट आपण विचारात घेतला तर आपल्या लक्षात येतं की या महाराष्ट्राचा म्हणून एक पिंड होता, या महाराष्ट्राचा म्हणून एक धर्म होता, त्याचं नावच आहे महाराष्ट्र धर्म.
हं. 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 हं.
महाराष्ट्र धर्म म्हणजे काय तर महाराष्ट्राच्या मातीत राहणाऱ्या लोकांचा धर्म. हा धर्म काय सांगतो? हा धर्म हे सांगतो की अन्यायाविरुद्ध आपल्याला आवाज उठवायचा आहे आणि आपल्याला को क्रिएशन करायचं आहे, म्हणजे परस्पर साहचर्यातून आपल्याला स्वतःची, आपल्या समाजाची प्रगती साधायची आहे.
हं.
म्हणूनच अठरा पगड जातींचं हे जे राज्य आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये अनेक जाती आहेत, अनेक पाती आहेत, त्याच्यामध्ये अनेक विचार आहेत, धर्मविचार आहेत, संस्कृतीचे वेगवेगळे रंग त्यात मिसळलेले आहेत आणि त्यातून अगदी खरं आहे, हे सगळे महत्त्वाचे आहेत.
आणि ते सगळे महत्वाचे आहेत. हं.
आणि हा धर्म निवृत्तीप्रधान नाही आहे, हा धर्म कर्मप्रधान आहे, प्रवृत्तीप्रधान तो आहे.
हं. हं.
आणि बाराव्या शतकापासून आपल्याला कल्पना आहेच की आता विश्वात, अगदी खरं आहे, म्हणजे ज्ञानेश्वरांसारखे संत काय सांगतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे.
आणि संतही तेच सांगत होते. हं. हं.
तर ज्ञानमाऊलींनी मागितलेलं पसायदान हे काय फक्त मराठी मातीसाठीच नाहीये, ते विश्वात्मक देवाकडे प्रार्थना करतायत.
हं. हं. बरोबर.
आणि ते काय म्हणतायत की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढव. तर ज्ञानमाऊलींनी जे पसायदान मागितलं तर त्याच्यामध्ये ते भूताम परस्परे जडो मैत्र जीवांचे असं म्हणतात.
हं. हं.
म्हणजे काय, मैत्रभाव वाढावा, साहचर्याचा सहकार्याचा भाव वाढावा, तो खरा हा महाराष्ट्र धर्म आहे.
हं.
आणि नंतरच्या काळात पण जे काही संत होऊन गेले, म्हणजे या सगळ्या संतांनी हेच सांगितलं.
हं.
म्हणजे ज्ञानमाऊली असं म्हणतात की दुष्ट व्यक्तीमधला दुष्टपणा नाहीसा व्हावा, ती व्यक्ती नष्ट नको व्हायला.
व्यक्त. हं, हं.
तमसोमा ज्योतिर्गमय ही जी आपली भारतीय शिकवण आहे, आपला जो धर्मविचार आहे मुळातला, आपलं जे अद्वैत अद्वै अद्वैताचं तत्वज्ञान आहे त्यामागचा तोच विचार आहे.
हं. हं. हं.
नंतरच्या काळात संत एकनाथ, संत नामदेव, अगदी सोळाव्या शतकामध्ये संत तुकाराम या सर्वांनी जी काही शिकवण दिलेली आहे ती महाराष्ट्र धर्माची शिकवण आहे.
तुकाराम. हं, हं. हं.
आणि मधल्या काळात परकीय आक्रमणामुळं ही शिकवण किंवा हा जो आपला धर्मविचार, संस्कृतीचा विचार होता, हा जो महाराष्ट्र धर्म होता, याचीच पडझड झाली होती.
हं.
शिवरायांच्या राज्याभिषेकामुळे काय झालं, या महाराष्ट्र धर्माची नव्याने पुनर्स्थापना झाली.
वा.
त्या अर्थानं आपण पाहिलं तर सांस्कृतिक उत्क्रांतीची ही घटना होती. आणि दुसरा भाग जो येतो म्हणजे नाण्याची दुसरी बाजू असते ती म्हणजे एक बाजू असते संस्कृतीची आणि दुसरी असते भाषेची.
हं. हं.
आपण जर विचार केला तर परकीय आक्रमणामुळे काय झालं होतं तर राज्यव्यवहारामध्ये अनेक फारसी शब्द घुसलेले होते, अनेक फारसी शब्द, उर्दू शब्दांचा शिरकाव झाला होता.
हं. हं.
महाराजांनी राज्याभिषेकानंतर एक महत्त्वाचं पाऊल काय उचललं तर त्यांनी राज्य व्यवहार कोशाची निर्मिती करण्याची जबाबदारी रघुनाथ पंत हणमंते यांच्यावर सोपवली.
सोपवली.
हणमंते काही काळानं काही कारणामुळं व्यग्र होते काही काळ, तर त्यांनी ही जबाबदारी आपल्या इथल्या चिंचवडच्याच धुंडीराज व्यासांवरती सोपवली.
हं.
धुंडीराज व्यासांनी राज्यव्यवहार कोशाची निर्मिती केली आणि त्या कोशाच्या समारोपामध्ये त्यांनी शिवरायांचं वर्णन करताना जो एक शब्द वापरलाय तो अत्यंत अद्वितीय, एकमेवाद्वितीय असं मला वाटतं.
हं. हं.
ते म्हणतात शिव सार्वभौम, म्हणजे शिवरायांचं हे स्वराज्य सार्वभौम आहे, ते सॉव्हेरियन आहे.
हो.
तर मला असं वाटतं की या भाषेच्या घुसळणीतून ज्या काही फारसी शब्दांचा शिरकाव झाला होता तो शिरकाव बाजूला करत मराठी भाषेतल्या शब्दांची नव्याने रुजवात, नव्याने पेरणी करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं.
हं.
आपण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा वगैरे म्हणून आजही झगडा करतोय. महाराज हे खरे कृतिशील भाषाप्रेमी होते असं मला अगदीच अगदी तुम्ही हा योग्य शब्द वापरलाय, द्रष्टे होते आणि कृतिशील भाषाप्रेमी होते.
आणि द्रष्टे होते. हं. हं.
राज्यव्यवहार कोशामध्ये तो शिवसार्वभौम या शब्दामध्ये मला वाटतंय महाराजांच्या त्या द्रष्टेपणाचं प्रतिबिंब उमटतं.
हं. बरोबर. शिवराज्याभिषेकाची घटना आज जर समजून घ्यायची असेल तर आज काय पद्धतीचं साहित्य किंवा मुख्यत्वे पुस्तकं उपलब्ध आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल?
अच्छा, इतिहासाच्या या साधनांचा जर आपण विचार केला तर सुदैवानं, मी सुदैवानं आणि दुर्दैवानं असे दोन्ही शब्द वापरतोय.
हं.
सुदैवानं काही अधिकृत साधनं शिवराज्याभिषेकाचा अभ्यास करणारी उपलब्ध आहेत आणि दुर्दैवानं ती आणखी असायला हवी होती पण ती नाही आहेत असंही आपल्याला वाटतं.
हं.
तर सगळ्यात महत्त्वाचं जे साधन आहे ते म्हणजे ज्या काशिस्थ पंडितांच्या करवी हा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला ते पंडित गागा भट्ट यांनी काय केलं, शिवरायांचा राज्याभिषेक वैदिक पद्धतीनं घडवून आणला आणि त्यासाठी त्यांनी संस्कृतमध्ये एक पोथी सिद्ध केली.
हं.
त्या पोथीचं नाव आहे राजाभिषेक प्रयोगः.
बरं.
मधल्या काळामध्ये ही पोथी कुणाच्या हाताला लागत नव्हती. वासुदेव सीताराम बेंद्रे, वासी बेंद्रे यांनी अत्यंत मेहनतीनं बिकानेर संस्थानातल्या राज्य हस्तलिखितांचा जो संग्रह असतो तिथे जाऊन मणुबाई मेहता यांच्याकरवी त्याची प्रत नकलून घेतली राजाभिषेक प्रयोगाची आणि त्याचं मराठी भाषांतर स्वतः वासी बेंद्रे यांनी केलं.
हं. बरं.
वासी बेंद्रे यांचे मराठी जनावर एक प्रकारे हे एक ऋण आहे असं मला वाटतं, कारण त्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेकाची ही हकीकत मराठी इतिहास अभ्यासकांसाठी आणि वाचकांसाठी खुली झाली असं मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं.
हं.
आणि तिथे एक ब्रिटिश अधिकारी आला होता, तर त्या ब्रिटिश अधिकाऱ्याचं नाव आहे हेनरी ऑक्झिंडन.
हं.
हेनरी ऑक्झिंडननं आपल्या टीप कागदानं हे सगळे मुद्दे टिपले होते आणि त्याची ती एक डायरी आहे, हेनरी ऑक्झिन ऑक्झिंडनची डायरी, त्या दैनंदिनीमध्ये या सगळ्या घटनेची वर्णनं आपल्याला दिसतात. तिसरा महत्त्वाचा संदर्भ आपल्याला पाहावासा वाटतो तो म्हणजे सभासद बखर.
हं. हं.
म्हणजे शिवरायांच्या समकालीन कृष्णाजी अनंत सभासद होते, त्यांच्या बखरीमध्ये आपल्याला वर्णन आढळतं.
हं.
कृष्णाजी अनंत सभासद असं म्हणतात की या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ बादशहा मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला, ही गोष्ट काही सामान्य झाली नाही.
हं. हं.
म्हणूनच आम्ही आमच्या ग्रंथाचं उपशीर्षक ही असामान्य हा जो शब्द वापरलाय, कारण कृष्णाजी अनंत सभासद स्वतः म्हणतायत की ही गोष्ट काही सामान्य झाली नाही.
हं. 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 हं.
तिसरा किंवा चौथा महत्त्वाचा संदर्भ आपल्याला पाहावा लागतो, ज्याच्याकडे आजवर इतिहास अभ्यासकांचं काहीसं दुर्लक्ष झालं असं मला वाटतं, आणि ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज विरचित बुधभूषण हा ग्रंथ. आपल्याला बुधभूषण म्हटलं की असं वाटतं की राजनीतीचं दर्शन त्यातून घडतं, तर ते तर घडतंच, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या विलक्षण बुद्धिमत्तेचं, त्यांच्यातल्या एका राजनीती तज्ज्ञाचं दर्शन आपल्याला बुधभूषण या ग्रंथातून घडतं. पण या ग्रंथातले श्लोक क्रमांक सात ते पंधरा जर आपण अभ्यासले तर आपल्या असं लक्षात येतं की शिवराज्याभिषेकाचं अत्यंत सुंदर वर्णन या बुधभूषण ग्रंथामध्ये आहे.
हं. बर.
आणि बुधभूषण या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराज असं लिहितात की छत्र चामरे यांसारख्या राजचिन्हांसह शिवाजी महाराज राजसिंहासनावर प्रतिदिन शोभून दिसू लागले.
वा.
किती सुंदर वर्णन छत्रपती संभाजी महाराजांनी केलंय.
वा.
संभाजी महाराज युवराज या नात्यानं स्वतः त्या विधीमध्ये सहभागी झाले होते, त्यामुळे राज्याभिषेकाचा फर्स्ट हँड रिपोर्ट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे प्रत्यक्षदर्शी पुरावा, तो आपल्याला बुधभूषण या साहित्यातून मिळतो.
उपस्थित होते. हो. हो.
आणि अर्थातच मी हेनरी ऑक्झेंडनच्या डायरीचा उल्लेख केलाच.
बरोबर. शेवटच्या प्रश्नाकडे येते.
अगदी
तुमच्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. शिवराज्याभिषेक भारताच्या इतिहासातील असामान्य घटना हा ग्रंथ आत्ता तुम्ही त्याची निर्मिती केली आहे, ज्याचं संपादन डॉक्टर सदानंद मोरे यांनी केलं आहे.
हो.
तर असा एखादा ग्रंथ आत्ताच्या काळात निर्मिण्यामागची भूमिका तुमची काय आहे?
तर यामागची सगळ्यात महत्त्वाची भूमिका मला असं वाटतं की आजवर इतिहासाच्या या प्रवाहामध्ये इतिहासाच्या साधनांचा जर आपण अभ्यास केला तर शिवचरित्र अनेक उपलब्ध आहेत, शेकडो शिवचरित्र आज उपलब्ध आहेत. पण आम्हाला असं जाणवलं की शिवचरित्र जरी अनेक उपलब्ध असली तरी राज्याभिषेकाची समग्र माहिती देणारा एकमेव असा कुठलाही ग्रंथ आजवर उपलब्ध नव्हता.
हं. बर.
तर ही उणीव मला आणि माझे सहकारी या ग्रंथाचे संकलक अनिल निवृत्ती पवार यांना जाणवली. अनिल पवार यांनी असा एक प्रयत्न केला होता काही वर्षांपूर्वी की सहा जून हा दिवस शिवराज्याभिषेकाचा दिवस आहे, आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे राष्ट्रीय उत्सव साजरे करतो, हे उत्सवच आहेत आपल्या देशाचे. एक मे हा महाराष्ट्र दिन सुद्धा आपण मोठ्या उत्साहानं साजरा करतो. शिवराज्याभिषेकाचा दिवस आपण बरेच जण वेगवेगळ्या समूहामध्ये आपण हे साजरे करतो, पण शासन हा दिवस का साजरा करत नाही असा प्रश्न अनिल पवार यांना पडला आणि त्यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला आणि त्यांनी असं एक असा एक प्रस्ताव शासनाकडे दिला की सहा जून हा दिवस शिवस्वराज्य दिन असा या नावाने आपण साजरा करायला हवा.
हं. बर.
आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं आणि तेव्हापासून म्हणजे गेल्या चार वर्षांपासून हा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून शासनातर्फे साजरा केला जातो. नंतर अनिल पवारांनी मला असा विचार आला की याला काही फक्त एक कर्मकांड किंवा एक उत्सवी स्वरूप यायला नको, तर याला प्रामुख्यानं एक वैचारिक अधिष्ठान असलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि म्हणूनच डॉक्टर सदानंद मोरे सरांना आम्ही भेटलो, हा त्यांच्यापुढे आम्ही प्रस्ताव मांडला आणि आत्तापर्यंत जितकी काही शिवचरित्र, जितकी काही साधनं उपलब्ध आहेत त्या सगळ्यांचा अभ्यास करून शिवराज्याभिषेकाच्या संदर्भात इतस्तता विखुरलेले ज्ञानमोती आपण एका सूत्रामध्ये गुंफावेत असं आम्हाला वाटलं आणि या ग्रंथाला उदंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्हाला मिळतोय.
हं. हं. वा. या ग्रंथाची निर्मिती करताना शिवराज्याभिषेकासंबंधीचा काही वेगळा तपशील तुम्हाला हाती गवसला का?
तुम्ही हा मला खूप मना माझ्या मनातला एक प्रश्न विचारला असं मला वाटतं.
हं.
मी त्याचं मी त्याला असं का म्हणतोय, कारण खरंच इतिहासाची वेगवेगळी साधनं धुंडाळताना काही अलौकिक गोष्टी आपल्या हातात लागतात असं मला वाटतं.
हं.
तर वेगळा अतिशय एक संदर्भ म्हणजे कवींद्र परमानंद यांनी रचलेले एक काव्य आहे, त्याचं नाव आहे शिवभारत. हे खूप सुप्रसिद्ध आहे आणि शिवभारताचा आजवर अनेक इतिहास अभ्यासकांनी अभ्यास केला आहे, त्याची मांडणी वगैरे केलेली आहे.
हं.
पण या शिवभारतामध्ये एक असा एक श्लोक आहे ज्याच्याकडे इतिहास अभ्यासकांचं थोडं दुर्लक्ष झालं होतं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तर हा जो श्लोक आहे तो या ग्रंथाचे संकलक अनिल पवार यांना तो मिळाला आणि त्यांनी तो या ग्रंथामध्ये समाविष्ट केला.
बर.
तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्र यांच्यातला परस्पर संबंध, सहसंबंध किंवा यांच्यातलं घट्ट नातं सांगणारा यापेक्षा सर्वोत्तम श्लोक दुसरा असूच शकत नाही.
बर.
शिवभारतामध्ये कवींद्र परमानंद असं म्हणतो की महाराष्ट्रो जनपदस्तदानीम तत्समाश्रयात अन्वर्थताम अनुभवत समृद्ध जनतान्वितः.
हं.
आता याचा अर्थ आपण समजून घेऊया. याचा भावार्थ असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे महाराष्ट्रातील जनता सुखी समृद्ध झाली आणि महाराष्ट्र हे नाव अन्वर्थ म्हणजे सार्थ झालं. महाराष्ट्र महान असं राष्ट्र, हे राष्ट्र महान आहे याची सार्थकता सिद्ध करणारा जर कुठला राजा असेल तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज.
हं. शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने, या दिवसाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर तुमच्या विचारातून आपण करू शकलो. आज या निमित्ताने आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते आणि शिवाजी महाराजांचं स्मरण पुन्हा एकदा करूया आणि आजचा साद संवाद हा कार्यक्रम आता समाप्त करूया. नमस्कार.
धन्यवाद. आपणही मला इथं येण्याची संधी दिलीत याबद्दल मी आपलेही आभार मानतो आणि महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींना शिवराज्याभिषेकाच्या या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त शुभेच्छा देत मी शिवरायांना मनापासून वंदन करतो. धन्यवाद.